सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
Jat नगर परिषदेतील एका कर्मचाऱ्यानं राहत्या घरीच गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रकाश कामगोंडा नागराळे, वयवर्ष पस्तीस, राहणार पत्रकार नगर, जत असं मृताचं नाव आहे. आज ही घटना उघडकीस आली. या घटनेची जत पोलीस ठाण्यात नोंद करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की प्रकाश नागराळे हे जत नगर परिषदेकडे कंत्राटी लिपिक म्हणून कार्यरत होते. मे मध्ये त्यांची पत्नी प्रतीक्षा हिनं आत्महत्या केली होती. या प्रकरणी त्यांच्या माहेरच्या मंडळींनी प्रकाशसह सासू सासरे व बहीण यांच्या विरुद्ध शारीरिक मानसिक छळ केल्याचा गुन्हा पोलिसात दाखल केला होता. प्रकाश याला या प्रकरणात आठ दिवसांपूर्वी अटकपूर्व जामीन मिळाला होता. मात्र पत्नीचा मृत्यू झाल्यानं या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याच्या नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केल्याची चर्चा घटनास्थळी होती. प्रकाश यांना लहान मुलगी आहे, तीही सासरच्या मंडळींकडे राहण्यास आहे. या घटनेची रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंद झालेली नव्हती. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली news नेटवर्क व वृत्तपत्र.